बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याभरात अवैधरित्या शालेय वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई. बदलापूर येथील शाळकरी मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे शालेय मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शाळकरी मुलांना वाहतूक करण्यासाठी वापरण्यात येत असलेल्या रिक्षा आणि व्हॅनमध्ये सुरक्षेसाठी कोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत याची तपासणी मोहीम धुळे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशावरून केल्या आहेत. आज शुक्रवारपासून जिल्ह्याभरात अवैधरित्या शालेय वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार त्या त्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शाळांमध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्यांनी शाळेचे मुख्याध्यापक स्टाफला विद्यार्थ्यांच्या सुरक्षेविषयी सूचना दिले. सीसीटीव्ही लावा, तक्रार पेटी ठेवा, कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करा अशा सूचना केले. त्याबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनींशी पोलीस अधिकाऱ्यांनी संवादही साधला. सर्वच पोलीस स्टेशनमध्ये पोलीस दादा आणि पोलीस दीदी यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यातील काहींचे स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून प्रशिक्षण देखील झाले आहे. रिक्षामधून शाळकरी मुलांची वाहतूक होते. अवैध पद्धतीने वाहतूक होत असल्यास त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. त्याबरोबरच शाळेसमोर उभे राहून छेडखानी करणारे टवाळखोर, त्यांना साथ देणाऱ्या पान टपरी चालकांवर देखील कारवाई केली जात आहे. मुलींच्या शाळा परिसरात जोरात बाईक चालविणाऱ्या व बुलेट चालविणाऱ्यावर कारवाई पोलीस दलाकडून केली जात आहे. स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे वैद्यकीय महाविद्यालयात जाऊन विद्यार्थिनींशी संवाद साधतील. विद्यार्थ्यांच्या अवैध वाहतुकीवरही पोलिसांनी विशेष लक्ष केंद्रित केले असून काही ठिकाणी कारवाई केली. रिक्षाच्या क्षमतेपेक्षा अधिक संख्येने शालेय विद्यार्थ्यांना बसवून त्यांची वाहतूक करताना पोलिसांनी अनेकांवर कारवाई केली. शाळेसमोर नाहक थांबणारे टवाळखोरही आता पोलिसांच्या रडारवर असून शाळांच्या आसपासच्या पान दुकानदारांकडे तपासणी करण्यात आली. यावेळी प्रतिबंध असलेल्या पदार्थ जप्त करून कारवाई करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आले. शाळेसमोर धूम स्टाईल मोटार सायकल चालविणारे आणि खास करून बुलेट चालवणाऱ्यावर पोलिसांनी लक्ष केंद्रित केले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे स्वतः वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन सुरक्षेसंदर्भात तपासणी करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यामुळे शाळा व्यवस्थापन, विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना बाल विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात घेतलेल्या भूमिकेचे कौतुक केले.
Dhule crime न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे पोलिसांतर्फे आपण शालेय रिक्षाची जी अवैध वाहतूक आहे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आपण कारवाया करत आहोत की रिक्षामध्ये जवळजवळ पंधरा पंधरा सोळा सोळा छोटी लहान मुलं भरून वाहतूक करतात, त्याच्यामुळे एखादी दुर्घटना घडली तर त्याच्यामध्ये गंभीर परिणाम होऊ शकतात. त्या अनुषंगाने आपण कारवाई करत आहोत. त्याचप्रमाणे आपण शालेय आजूबाजूला ज्या टपऱ्या आहेत त्या शंभर मीटरच्या आतमध्ये असतील त्याच्यावर दुसरी कारवाई करत आहोत. आणि टवाळखोर ज्या आहेत शालेय वाहतुकीच्या मध्ये टवाळखोर जे काही उभे असतात त्यांच्यावर देखील आपण का कारवाई करत आहोत. आणि त्याचप्रमाणे तिथे आपण मोटर वाहनाचे जे मुद्दामून बाईक फास्ट चालवणं, मोटरसायकल मुद्दामून जोरात चालवणं, ट्रिपल सीट चालवणं आणि एकंदरीत तिथल्या परिसराचं वातावरण खराब करणं यांच्यावर देखील आपण मोठ्या प्र प्रमाणात कारवाई करत आहोत. आपण याच्यामध्ये अजून एक पोलीस दादा आणि पोलीस दिदी असे आपण काल पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एक ट्रेनिंग घेतलं होतं की जेणेकरून आता ते शालेय शाळांना व्हिजिट करून देखील त्यांची सेफ्टी कशी आहे, त्यांना सी सी टी व्ही लावलेला आहे का, तिथे कंप्लेंट बॉक्स आहे का, याची देखील आपण एक रिव्ह्यू सुरू केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्वतः देखील आज मेडिकल कॉलेजला देखील आम्ही गेलो होतो. तिथे ज्या विद्यार्थिनीचं हॉस्टेल आहे त्यांची सेफ्टी कशी आहे याची देखील आम्ही स्वतः पाहणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करून घेतो.